नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा. अतिशय चविष्ट असं हे वरण तयार होतं. तर इथे आपण कांदा, लसूण किंवा टोमॅटोचा बिलकुल वापर करणार नाही आहोत. अतिशय चविष्ट खमंग असं हे फोडणीचं वरण तयार होतं. तर हे फोडणीचं वरण तुम्ही अगदी नेहमी बनवून खाल असं हे फोडणीचं वरण तयार होतं. एक वाटी तुरीची डाळ आपण दहा ते पंधरा मिनटं आपण भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. त्याच्यानंतर आपण दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. डाळ छान मऊ अशी शिजण्यासाठी आपण इथे एक चमचाभर आपण तेलाचा वापर करणार आहोत. तेलाचा वापर केल्यामुळे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. तर इथे आता कुकरला झाकण लावून दोन शिट्यांमध्ये मीडियम गॅसवर आपण डाळ शिजवून घेणार आहोत. नेहमी आपण आमटी वरण बनवतो त्यावेळेला आपण डाळ घोटून घेतो, तर ह्या वेळेला आपण डाळ घोटून न घेता ही डाळ आपण अशीच बनवणार आहोत. डाळ व्यवस्थित अशी शिजलेली आहे, तर आज आपण वेगळ्या पद्धतीने ही डाळ बनवणार आहोत. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण पाव चमचा इथे मोहरी मोहरी छान तडतडू द्यायची. तर इथे आपण पाव चमचा मोहरी वापरलेली आहे आणि एक चमचाभर आपण जिऱ्याचा वापर केलेला आहे. जिरे छान तडतडले म्हणजे छान वरणामध्ये अगदी दाताखाली एखाद दाणा आला की छान असा कुरकुरीत लागतो. फोडणी करताना गॅस स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवर आपण फोडणी छान तयार करून घेणार आहोत. पाव चमचाभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. तुम्हाला हिंग जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमी हिंगाचा वापर करू शकता. तर इथे आपण हिरव्या तिखटवाल्या मिरच्या वापरणार आहोत. उभ्या चिरून घेतलेल्या आहेत मिरच्या स्लो गॅसवर आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता मिरच्यांचा साधारण रंग बदललेला आहे. तर इथे आपण फक्त मोहरी, जिरे, हिरवी मिरची आणि हिंगाचा वापर केलेला आहे. इथे आपण कढीपत्ता, टोमॅटो किंवा लसणाचा बिलकुल वापर न करता ही फोडणी छान तयार करून झालेली आहे. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर, कोथिंबीरीचा छान असा स्वाद येतो. आता बाजारामध्ये छान ताजी कोथिंबीर मिळते, तर आपण इथे फोडणीमध्ये आपण कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणी आपण इथे परतवून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण पाव चमचाभर आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. तर खमंग अशी इथे फोडणी तयार करून झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता फोडणी तयार करून झाल्यानंतर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण डाळ फोडणीला न देता आपण पाण्याचा वापर करणार आहोत. दोन ग्लासभर आपण इथे पाणी वापरणार आहोत. डाळ तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे मी साधारण दोन ग्लासभर आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. हे वरण मी थोडंसं घट्ट बनवणार आहे. तुम्ही जर पातळ किंवा घट्ट हवे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता पाण्याला उकळ न घेता आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती घाटून म्हणजे घोटून न घेता आपण अशीच आपण डाळ पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. जशी जशी उकळ येईल त्याप्रमाणे डाळीचा छान असा स्वाद येतो.
पाण्यामध्ये आपण डाळ व्यवस्थित अशी आता मिक्स करून घेणार आहोत. फक्त आपल्याला डाळ मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आता डाळ पाण्यामध्ये मिक्स करून झालेली आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण एक ते दोन मिनिटभर आपण डाळीला छान उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे आपण जी फोडणी तयार करून घेतलेली आहे त्याचा छान असा स्वाद येतो. तर इथे एक ते दोन मिनिटभर आपण डाळ उकळून घेणार आहोत. तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण गॅसची फ्लेम थोडी मोठी करून घेतली तरीसुद्धा चालेल. तर इथे आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे आणि आता आपण डाळ छान उकळून घेणार आहोत. तर इथे आता डाळीला छान उकळ आलेली आहे. डाळ एकदा आपण ढवळून घेणार आहोत आणि इथे छान खमंग असं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे वरण आवडेल असं हे फोडणीचं वरण तयार होतं. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि फोडणीचं वरण छान आपलं तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.